भाऊ, काय सांगाल, आपल्या मुलीला आपण नगराध्यक्षाच्या निवडणुकीत उभे केलं आहे?
नाही, मुक्ताईनगर नगरपंचायतीचे सार्वत्रिक इलेक्शन लागल्यानंतर आजची परिस्थिती अशी की निवडणुकीच्या सगळ्या रणधुमाळीमध्ये शेवटच्या क्षणाला मला माझ्या कुटुंबामधून उमेदवार द्यावा लागला. आमचे शिवसेनेचे 4 लोक इच्छुक होते नगराध्यक्षासाठी आणि चारही लोकांमध्ये शेवटीच्या दिवशी मला माझ्या मुलीला उमेदवार करावं लागलं. कारण राजकीय पक्षांच्या खेळ्या जर बघितल्या वेगवेगळ्या, शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादीची महायुती होऊ शकली नाही. वेळेवर दोन पक्षांनी निवडणुका वेगवेगळ्या लढायच्या ठरवल्या, एक पक्ष त्याच्यातून स्वतः माघार होऊन गेले. त्याच्यामुळे राजकीय समीकरण असे दिसायला लागले की मला स्वतःला माझ्या कुटुंबातून उमेदवार द्यावा लागला. पण आज उमेदवार दिलेला आहे आणि निवडणुकीची रंगत आता 21 पासून खऱ्या अर्थाने माघार संपल्यानंतर निवडणुकीची 22 तारखेपासून खऱ्या अर्थाने रंगत सुरू होईल. मुक्ताईनगर नगरपंचायतीची सार्वत्रिक निवडणूक दुसरी निवडणूक आहे आणि मुक्ताईनगरच्या विकासाच्या दृष्टिकोनातून खऱ्या अर्थाने अतिमहत्त्वाची ही निवडणूक आहे. 4 वर्षाच्या नंतर माननीय सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने ही निवडणूक होते आहे. तर राज्य निवडणूक आयोगाने डिक्लेअर केल्यानंतर आता निवडणूक बदले म्हणजे तुमचा आपला सण असतो. निवडणूक म्हणजे म्हणजे खऱ्या अर्थाने घटनेच्या माध्यमातून सर्वसामान्य कार्यकर्त्याला त्या प्रभागात त्या याच्यामध्ये काम करण्याची एक संधी मिळते. त्यामुळे आज ती निवडणूक सुरुवात झालेली आहे.
भाऊ, गेल्या 40 वर्षापासून माजी मंत्री एकनाथराव खडसे यांची तालुक्यावर सत्ता होती, पण ते या निवडणुकीपासून लांब आहे.
नाही, आता ते एकनाथराव खडसेंची सत्ता होती हे मला काही माहीत नाही, पण मला हे माहिती आहे की निवडणुकीमध्ये ऐनवेळी माघार का घेतली आणि माघार घेण्याचं कारण काय ते मुक्ताईनगर मतदारसंघातल्या 100% लोकांना माहिती आहे. इव्हन जळगाव जिल्ह्यातल्या 100% लोकांना माहिती आहे. इथलं राजकारण तडजोडीचं राजकारण, एकाच कुटुंबात दोन पक्ष असल्यामुळे तडजोडीचं राजकारण करताना आज याला मदत, उद्या त्याला मदत, आज याला मदत. तुम्ही बघितलं असेल तर लोकसभेमध्ये राष्ट्रवादीने कोणाला मदत केली आज ते सगळ्यांच्या लक्षात यायला लागलंय. किंबहुना ते आज उमेदवारांनी डोक्याला हात मारला असेल लोकसभेच्या त्या काळच्या आजची स्थिती पाहून की खऱ्या अर्थाने मी निवडणूक लढून किती चूक केली की माझ्या पाठीमागे जे लोक दिसत होते ते खऱ्या अर्थाने माझ्या पाठीमागे लोक तिकडे होते. ते उशिराने हे सगळ्या गोष्टी लक्षात समोरच्यांच्या पण आल्या असतील आणि खऱ्या अर्थाने राष्ट्रवादीच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या पण हे लक्षात आलं पाहिजे की लोकसभेला उमेदवार उभा करून कोणाला मदत केली, विधानसभेला कोणी कोणाला मदत केली, म्हणजे एका सत्तेत महायुतीतल्या पक्षाने कोणी कोणाला मदत केली, ते अप्रत्यक्षरित्या कोणी मदत केली. आता नगरपालिकेमध्ये आपण कशी भूमिका घेतोय, ही सगळी राजकीय विश्लेषण ग्रामीण भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीत ग्रामीण भागातला हा सर्वसामान्य माणूस करत असतो, तो अतिशय प्रामाणिक असतो. त्यामुळे खऱ्या अर्थाने यांना याची जागा दाखवण्यासाठी मुक्ताईनगरकर सज्ज आहे.
भाऊ, भाजप शिवसेनेची युती तुटल्यामुळे मागील वर्षी विधानसभा निवडणुकीत जे भाजपचे मातब्बर नेते आपल्यासोबत होते ते या निवडणुकीत आपल्या विरोधात दिसतील, काय बोला?
नाही, मला भाजप शिवसेना निवडणूक युती तुटली या गोष्टीचं मलाही दुःख आहे. खऱ्या अर्थाने मी भाजप राष्ट्रवादी शिवसेना म्हणजे महायुतीतले तिघे घटक पक्ष अजितदादांची राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजपा तिघे एकत्रित पद्धतीने निवडणूक लढवावी याच्यासाठी मी आग्रही होतो. मी तशा पद्धतीची बोलणी करत होतो आणि एकाएकी त्यांच्याकडून निर्णय आला की आम्ही स्वतंत्र निवडणूक लढतोय. मग स्वतंत्र निवडणूक लढतोय म्हटल्यानंतर शिवसेना तर कधीही तयार असते. 17-17 जागेवर म्हणजे 17+ जागेवर उमेदवारांची आमची तयारी होती आणि आपण त्या दोघी निवडणूक लढतोय. पण आमची निवडणूक ही मैत्रीपूर्ण लढत आहे, याच्यामध्ये काही असं विरोधाभास काही नाही आहे. ते विकासाच्या मुद्द्यावर, आम्ही विकासाच्या मुद्द्यावर अशा पद्धतीने निवडणूक लढतो. शेवटी जो प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे आणि त्यांनी तो निर्णय घेतला, तो काही चूक आहे की आम्ही निर्णय घेतला तो चूक आहे असं नाही आहे. राष्ट्रवादीने पण त्यांचे उमेदवार दिले अजितदादा गटाने. तेवढं निवडणुका लढणं हे प्रत्येकाचा हक्क आहे आणि त्यामध्ये निवडणूक लढल्या जात आहे.